पाहतोय दरम्यान या ठिकाणी आर्यन फुटक चढाईसाठी एक उत्तम दर्जाची चढाई आर्यनला करायची. काय घडतं बघूया. पहिल्या चढाईमधून सार्थकला टार्गेट करतोय. पॉइंट टेबल ऑन केलं जातंय. इथं मात्र आंबतखोल एक्सप्रेस आर्यन फुटकच्या माध्यमामधून. पण मित्रांनो, चढाई कशी करावी, या चढाईमधून, तेज चढाईमधून आपण सुद्धा गुण हिरावू शकतो याचा उत्तम नमुना नितेश शिर्के. हो हो हो, इथं मात्र लढण्यासाठी तयार होतोय, भिडण्यासाठी तयार होतोय आणि निश्चितच उत्तम प्रकारचं क्षेत्ररक्षण गुण मात्र मिळवू देत नाहीये ते नितेशला. पुन्हा एकदा आक्रमण जारी करण्यासाठी तयार होतोय तो मिथिलेश गावडे. मध्यस्थांसाठी आपण पाहतोय शुभम कुष्टे आणि विनय जगदाळे. त्याचबरोबर कोपरा रक्षक म्हणून चेतन आणि विरुद्ध कोपऱ्याकडे ज्यानं कमालीची कामगिरी केली मित्रांनो तोच हर्ष आणि नितेश अफलातून कामगिरीसाठी तयार आहे तो आई सुकाई देवी कुटरे या ठिकाणी मिथिलेशला जखडण्यासाठी, मिथिलेशला पकडण्यासाठी तयार होतोय. पण मिथिलेश मात्र निराजनक कामगिरी करून अर्थात असफल होऊन आपल्या प्रांगणामध्ये दाखल. मित्रांनो, या संपूर्ण खेळामध्ये जर कोणी बदल करणार असेल ना, त्याचं नाव असेल जर्सी क्रमांक 6 नितेश शिर्के. खेळताना मेडर. आणि मित्रांनो, इथं मात्र पॉइंट टेबल ऑन करण्यासाठी केव्हाही तयार असतो. एकट्यानं लढतो, एकट्यानं भिडतो आणि एकटा मात्र विरुद्ध संघाला भारी पडतो. असे समीकरण, असं व्याख्या असणारा हा नितेश मात्र पुन्हा एकदा आपल्या संघामध्ये दाखल होतोय. जर्सी क्रमांक 11 ज्याला आपण आंबतखोल एक्सप्रेस म्हणून संबोधतो तोच आर्यन फुटक चढाईसाठी, ज्याची चपळता सांगून जाते की निश्चितच आपल्याला गुण घ्यायचा आहे. आपण कबड्डीमध्ये कमालीचा फुटवर्क वापरणार आणि ज्याच्या हाताच्या साह्यानं जादू भरा असा गुण नेहमीच घेण्याची कला हासिल केली जाते. Do or die साठी घडशीला पाठवलं जातं. मित्रांनो, इथं मात्र घडशीची चढाई पाहण्यासारखी असते, ज्याच्यामधून गुण घेण्याची कला अर्जित करण्याचा धाडस निश्चित असणार आहे. जी कला अप्रतिम आहे. पण इथं मात्र आंबतखोल केदारनाथ हा संघ कशा प्रकारे घडशीला अडवण्यासाठी व्यूहरचना रचतो आपण पाहायचंय. रणनीती आखली जाते का पाहायचंय. पण शेवटच्या क्षणापर्यंत ज्या घडशीकडून शक्यता नाकारता येत नाही गुण घेण्यासाठी बोनस कंप्लीट केला जातोय. समय सूचकता दाखवली जाते, पण पॉइंट अर्जित करून 3-1 अशी सुरुवात. आर्यन फुटक 3-1 अशी दमदार सुरुवात करत असताना आता मात्र समोर चॅलेंज स्वीकारण्यासाठी तयार आहे तो विनय. हो हो हो, स्वतःला संतुलित करतो का शुभम पाहूया. पण इथं मात्र शुभम असफल होतोय.
नितेश शिर्के एक असा खेळाडू मित्रांनो जो सातत्यपूर्ण आक्रमण करणं जाणतो, जो सातत्यपूर्ण गुण घेणं जाणतो. इथं मात्र स्वराजला सफल करताना दरम्यान आक्रमण तेज करण्याचं काम केलं जातंय. पुन्हा एकदा नितेशच्या माध्यमातून इथं मात्र निश्चितच दमखम दाखवलं जातं, पावर खर्चित केली जाते. नितेशला मी मानतो मित्रांनो, जो कबड्डीमध्ये बादशाह आहे, जो क्रिकेटमध्ये त्याही पेक्षा दुगण्या शक्तीनं काम करतो. निश्चितच ज्यानं बऱ्याचशा मोठ्या क्रिकेट लीग मध्ये मोठी कामगिरी केली, अर्थात DSC premier league, त्यानंतर कुटरे कुचांबे कुटरेच्या ऐतिहासिक प्रांगणावर झालेली स्पर्धा, त्यानंतर TCC Kuchambe अशा महत्वपूर्ण क्रिकेटच्या सामन्यामध्ये कमाल केली. पण इथं मात्र आर्यनची कमाल चेतन सारख्या खेळाडूला चकवलं जातंय, फसवलं जातंय. आणि नितेश 5-2 अशी परिस्थिती आहे. आणि या परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा सुधार आणण्यासाठी तयार होतो तर नितेश शिर्के. मित्रांनो, ज्या ज्या वेळेला नितेशची खेळी बहरले, ज्या ज्या वेळेला नितेशची खेळी उत्तम झाली, त्या त्या वेळेला सुकाई देवी कुटरे संघ विजयी झालाय. आणि हे आपण क्रीडांगणावर अनुभवलेलं आहे. आणि इथं मात्र बोनस कंप्लीट केला जातोय, अंतर कमी केलं जात आहे, टॉप गिअर टाकला जातोय नितेश शिर्केकडून. आणि इथं मात्र तिघांकडून फसवण्यासाठी तयार आहे. अर्थात समोर चॅलेंज देण्यासाठी विनय जगदाळे. ओ हो हो, काय घडतं बघूया. पण संपूर्ण संघ गारद केला जातोय, मोठी चढाई. नितेश 10-3 अशी सुरुवात. आणि इथून मात्र आपण पाहतोय जर्सी क्रमांक 6 नितेश शिर्के पुन्हा एकदा जोरदार आक्रमण करण्यासाठी नितेशला मात्र या ठिकाणी फसवलं जात आहे. एक चांगल्या प्रकारचं क्षेत्ररक्षण जे नितेशला थांबवण्याचं काम करतंय आणि एक सांघिक पकडीचा उत्तम नमुना आपण केदारनाथ आंबतखोल संघाच्या दिशेने पाहिला. पण पुन्हा एकदा मिथिलेश गावडे चढाईसाठी आहे. मोठ्या खेळाडूला आपण ताबडतोब मैदानात आणणं गरजेचं आहे. पण इथं मात्र कोणता खेळाडू एक चांगल्या प्रकारची कामगिरी करतो, टॅकल घेणं गरजेचं आहे. मिथिलेशची एक चांगली कामगिरी आपण आई सुकाई देवीच्या क्रीडांगणावर पाहतोय. अर्थात ज्याच्या प्रांगणामधून एखादा गुण घेण्यासाठी सक्षमतेनं कामगिरी करतो का मिथिलेश गावडे आपण पाहायचंय. पण निश्चितच उत्तम प्रकारचं क्षेत्ररक्षण, खूप मोठं अंतर 11-3. चेतन झगडे चढाईसाठी पुन्हा एकदा एक चांगलं आक्रमण करण्यासाठी तयार होतोय. दोन्ही कोपऱ्यामध्ये एक चांगल्या प्रकारची कमालीची कामगिरी करताना गुण घेण्याच्या दृष्टीने एक चांगला पावलांचा उपयोग करण्याची तयारी चेतनच्या माध्यमामधून होते. इथं मात्र काय घडतं बघूया, कारण एक सुंदर प्रकारचा प्रयत्न, अप्रतिम असा प्रयत्न, बेहतरीन असा प्रयत्न चेतनच्या माध्यमामधून केला जातोय.
आर्यन ज्याची विस्फोटक खेळी, ज्याची अप्रतिम खेळी, ज्याच्या जोरावरती आपण 11-3 एक मोठं लीड करताना पाहतोय तो केदारनाथ आंबतखोलचा संघ. आणि ज्याच्यामुळेच मित्रांनो आपण आंबतखोल एक्सप्रेस म्हणून ज्याला संबोधतो, ज्याचा हाताचा उपयोग सतत, ज्याची पावलांची जादू सांगून जाते की निश्चितच या ठिकाणी कबड्डीमध्ये आपण बादशाह खेळाडू करणार, कारण बादशाह खेळी करण्यामध्ये माहीर असणारा असा हा आर्यन फुटक मात्र कमालीची खेळी करताना आपण पाहतोय. दरम्यान पुन्हा एकदा सातत्यपूर्ण खेळीसाठी ज्याच्याकडून खूप साऱ्या अपेक्षा, विरुद्ध संघाकडून गुण हिरावण्यासाठी तयार, अर्थात आपला मोठा खेळाडू ताबडतोब क्रीडांगणावर आणण्यासाठी ज्याच्यावरती जबाबदारी तो चेतन झगडे. लगातार पद्धतीने या ठिकाणी चांगल्या प्रकारची चढाई करण्याचं धाडस आणि इथं मात्र चढाईपटू बाद. थर्ड रेड साठी अर्थात घातक चढाईसाठी पुन्हा एकदा दाखल होतोय तो आर्यन फुटक. आर्यन निश्चितच बॅककिक लगावली जाते. सार्थकच्या रूपाने एक अव्वल दर्जाचा कोपरा रक्षक मैदानी करतो, ज्याची उंची कमालीची आहे. आणि इथं मात्र मंदार एक चांगल्या प्रकारचं आक्रमण तेज करण्यासाठी, एक तेज तर्रार आक्रमण करण्यासाठी विरुद्ध संघावरती एक उत्तम दर्जाची चाल खेळण्यासाठी जातोय. चपळता दाखवायची आहे, निश्चितच सुकाईदेवी कुटरे संघासाठी उपयुक्त गुणांची जोडणी करायची आहे. काय घडतं बघूया. पॉइंट घेण्यासाठी तयार आहे तो मंदार पेडामकर, गुण मात्र मिळत नाहीये. 13-3 एक मोठं अंतर तयार केलं जातंय. आणि दुसऱ्या सेमीफायनल मध्ये सुद्धा आपण पाहतोय पुन्हा एकदा थोडासा एकतर्फी सामना होताना, पण इथं मात्र मला खात्री आहे की आई सुकाईदेवी कुटरे संघ या सामन्यामध्ये निश्चित कमबॅक करणार. पण सद्यस्थितीमध्ये ज्याचा खेळ आपण अतिशय बहरलेला पाहतोय, पण इथं मात्र विनयकडून पुन्हा एकदा मोठी चूक. अशा मोठ्या सामन्यामध्ये आपण चुका करणं खूप कठीण असतं आणि चुकामध्ये सुधार करायचा असतो, अर्थात एक चांगल्या प्रकारचा दर्जेदार खेळ आपल्या बाजूला व्हायचा असतो. आणि इथं मात्र मंदार पेडामकर पुन्हा एकदा दर्जेदार खेळाचं प्रदर्शन करण्यासाठी तयार आहे. काय घडणार बघूया मित्रांनो. अप्रतिम पद्धतीने प्रभावित करण्याचं काम करतो का आणि केदारनाथ चमूकडून पुन्हा एकदा एखादा गुण आपल्या संघाच्या बाजूने हिरावून घेतो का, पण तसं घडत नाहीये. आता मात्र तिघांवरती जबाबदारी, उत्तम दर्जाचा गुण घ्यायचा तो मिथिलेश गावडे याला. एक सावध पवित्रा, एक सावध संयमी खेळाचं प्रदर्शन, शांत खेळाचं प्रदर्शन मिथिलेश गावडीच्या माध्यमामधून आपण पाहतोय. दरम्यान शुभम, एका बाजूला शुभमचं उत्तम असं पकडण्यासाठी शुभम तयार असणार आहे, पण मिथिलेश मात्र कमाल करून आपल्या संघामध्ये दाखल होण्यासाठी तयार होतोय. 14-3. थर्ड रेडचा बजर, do or die. प्रेशरवाल्या चढाईमधून मंदार मात्र या ठिकाणी दाखल होतोय आणि खऱ्या अर्थानं बोनस विथ पॉइंट, 2 गुणांची कमाई.
एका पॉइंटसाठी सुद्धा एवढ्या टाळ्या शिट्ट्या, याचा अर्थ मंदारची खेळी जबरदस्त होताना आपण पाहतोय. 14-5 अशी परिस्थिती गुणफलकावर आपण पाहतोय. पण सद्यस्थितीत आर्यन फुटाक पुन्हा एकदा बॅकिंग लगावण्याचा त्याचा हा अनोखा प्रयत्न आणि ज्या प्रयत्नांना अखेरकार यश मिळतंय आणि एक अव्वल दर्जाचा सामना आपण पाहूया, कारण नितेश शिर्के मैदानात दाखल झालेला आहे. जोपर्यंत नितेश हे मैदानामध्ये दाखल तोपर्यंत गेम ऑन असणार आहे. काय घडणार आहे पाहूया, कारण या ठिकाणी बोनस कंप्लीट केला जातोय. खरं म्हटलं तर मध्यरक्षक आबा आणि सुमितला चॅलेंज केलं जातंय आणि इथून मात्र उत्तम दर्जाचा खेळ आपण पाहणार आहोत, कारण 6-15 अशी परिस्थिती आहे. या सामन्याचं उत्तरार्ध अर्थात निर्णायक सत्रामधला महत्वपूर्ण सामना, अर्थात आपण याआधी नवयुवक खेरशेत भाटलेवाडी संघासमोर लढण्यासाठी भेटण्यासाठी कोणता संघ तयार होतो याचं चित्र स्पष्ट होण्यासाठी केवळ 10 मिनिटाचं सत्र बाकी आहे. आणि मित्रांनो, एका मेगा फायनल मध्ये एंटर होण्यासाठी दोन्ही संघ अतिशय अथक मेहनत घेताना दिसतात. पण सद्यस्थितीमध्ये आपण पाहतोय तो नितेश शिर्के एक उत्तम दर्जाचा गुण ज्याच्या माध्यमामधून आपण नेहमीच विरुद्ध संघामध्ये एक हलचल होताना पाहतो आणि पुन्हा एकदा बोनस कंप्लीट केला जातोय. आर्यन पुटक चढाईसाठी लगातार पद्धतीने पॉइंट घेण्याचं काम करणारा आर्यन मात्र आपल्या संघासाठी उपयुक्त कामगिरी करताना आपण पाहतोय. 7-15 अशी परिस्थिती. आक्रमण तेज केलं जात आहे. शुभम वरती भरोसा असणार आहे निश्चितच. शुभम कडून आपण बऱ्याच वेळा चांगलं टॅकल पाहिलं, पण इथं मात्र पुन्हा एकदा असफल होतो तो शुभम. नितेशला मात्र मोठी कामगिरी करणं गरजेचं आहे. एका बाजूला नितेशचं आक्रमण, दुसऱ्या बाजूला नितेश मोहितेचा आवाज आपल्या संघासाठी तळमळ. आणि मित्रांनो, इथून मात्र नितेश शिर्के काय करतो बघूया. हो हो हो, पुन्हा एकदा अव्वल दर्जाचा पॉइंट घेतलाय तो नितेश. आयुष आणि मिथिलेश आउट, मैदानाच्या बाहेर जाताना आपण पाहिले. आणि दरम्यान 9-16 आता मात्र गेम चेंजर खेळी, अर्थात या खेळामध्ये बदल करण्यासाठी तयार आहे तो नितेश शिर्के. इथून मात्र आपण आर्यनला पाहणार आहोत, पण आर्यन मात्र थांबायला तयार नाहीये, ज्यानं उत्तम दर्जाचा खेळ सातत्यपूर्ण करताना पाहिले. पण इथं मात्र संपूर्ण खेळामध्ये बदल करण्यासाठी तयार आहे तो नितेश शिर्के, ज्याला पकडणं खूप कठीण झालंय. आणि निश्चितच उत्तम दर्जाच्या खेळाच्या जोरावरती आपण पुन्हा एकदा छक्का पाहतोय. स्वराज संपूर्णपणे दबाव, कारण दुसऱ्या सत्रामध्ये आपण पाहिले नितेश शिर्केला लगातार पद्धतीने पॉइंट्स घेताना 7 गुणांचं अंतर. आर्यन पुटक आर पारच्या लढाईमध्ये जो स्वतःला सिद्ध करतो असा आर्यन पुटक, आंबतखोल एक्सप्रेस म्हणून ज्याला संबोधलं जातं, लगातार पद्धतीनं रॅपिड चढाईमध्ये हुशार असणारा असा हा आर्यन विरुद्ध संघाकडून गुण हिरावण्यासाठी नेहमीच तयार असतो. खोलवर जावं लागतंय आणि इथं मात्र बचाव करतोय तो पूर्ण खेळामध्ये असू द्या किंवा आपल्या जीवनामध्ये असू द्या, सल्लागाराची भूमिका अतिशय महत्वाची असते. इथं मात्र सल्ला देण्याचं काम मार्गदर्शक यांच्या मार्फत केलं जात आहे. नितेश, हो हो हो, पुन्हा एकदा कमाल. काय घडलाय, इतिहास रचणारी कामगिरी या मैदानावर चालू लागलेली आहे. अर्थात मैदान बदलल्यानंतर आपण पाहतोय 12-17, एक उत्कृष्ट भरारी. अर्थात एक मोठं अंतर कापलं जात आहे, टॉप गिअर टाकला जात आहे, पण लगातार पद्धतीनं या ठिकाणी आर्यनची कमाल. विरुद्ध बाजूला आपण पाहतोय मिथिलेश, सुमित, आबा आणि आर्यन पुटक. पण नितेशला थांबवणं हे वादळ रोखणं खूप कठीण होणार आहे, ज्याच्या वादळी खेळीमधून सांगून जातो की आपण कबड्डीला हो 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 याच वेळेला नितेशला थांबवण्याचं काम आबा मार्फत केलं जात आहे, सुमित मार्फत केलं जात आहे. आणि मित्रांनो, लगातार पद्धतीने पॉइंट घेण्याचा सिलसिला ज्यांनी जारी केलाय आणि आतापर्यंत ज्याला थांबवणं थोपवणं खूप कठीण झालंय असं आर्यन फुटक मात्र लगातार पद्धतीने पॉइंट घेतोय. आणि निश्चितच उत्तम दर्जाचा खेळ करण्यासाठी पुन्हा एकदा तयार आहे तो आर्यन फुटक, ज्याची खेळी बहारदार झाली तर विरुद्ध संघाला मात्र बॅकफुटवर नेहमी ढकलण्याचं काम करतो. इथं मात्र विनय सेल्फ आउट होतोय तो विनय जगदाळे. आणि मैदान पुन्हा एकदा संकटमय परिस्थिती, कारण ज्या नितेशनं गेम ऑन केला, ज्या नितेशनं या खेळामध्ये कमबॅक केलं, तो नितेश मात्र मैदानाच्या बाहेर गेल्यानंतर चेतन झगडेकडून अपेक्षा. चेतन एक उत्तम दर्जाचा खेळ चेतन सुद्धा करत असतो, पण इथं मात्र चेतनच्या माध्यमामधून ही चढाई असफल पद्धतीनं एम्प्टी रेड्स केली जाते. आणि सामना संपण्यासाठी शेवटची 5 मिनिटे, 8 गुणांचं अंतर. हे अंतर कापण्यासाठी दोन्ही क्षेत्रामध्ये उत्तम दर्जाची कामगिरी करावी लागणार आहे ती आई सुकाई देवी कुटरे संघाला. 8 गुणांचं अंतर तोडायचं आहे. अर्थात मेगा फायनल मध्ये एंटर होण्यासाठी आपण यानंतर आक्रमक व्हावं लागणार आहे ते सुकाई देवी कुटरे संघाला. पण इथं मात्र केदारनाथ आंबतखोल सुरुवातीपासूनच आक्रमकपणा दाखवतोय आणि मंदार पेडामकर चढाईसाठी असणार आहे. मंदार कित्येक वेळेला मंदारची आपण उत्तम खेळी पाहिलेली आहे, पण इथं मात्र मंदार काय करतो बघूया, कारण याआधी अशा प्रकारचा कारनामा मंदारनं करून दाखवलाय. पण इथं मात्र गरज असताना गुण घेण्याची कला अर्जित करतो का पाहायचंय. खोलवर जावं लागतंय, पण इथं मात्र मिथिलेशला बोनस विथ पॉइंट, 2 गुणांची कमाई. कमबॅक कसं करावं याचं उत्तम उदाहरण मंदार पेडामकर कडून. पुन्हा एकदा सामन्यामध्ये निश्चितच सामना संपण्यासाठी शेवटची 4 मिनिटे बाकी असताना खूप मोठं अंतर नाहीये, केवळ 6 गुणांचं अंतर. आणि ते अंतर कापण्यासाठी कोणता खेळाडू सर्वतोपरी आपलं योगदान देतो पाहायचं आहे. पण आर्यन बॅक किक लगावण्यामध्ये माहीर असणारा हा कबड्डी मधला एक जबरदस्त खेळाडू, तेवढ्या साथीनं या ठिकाणी आपण पाहतोय मंदार. पण या वेळेला मात्र आबा आबाकडून दमदार असा टॅकल आणि तेवढ्याच पद्धतीने आपण पाहतोय या ठिकाणी. दरम्यान मिथिलेश गावडे चढाईसाठी असणार आहे.
थांबत नाही, बसतोस खाली. मांडीवर घे ना.
इथं मात्र 14-22 असा अंतर तयार केल्यानंतर मिथिलेश मात्र संयम खेळी करताना, कारण आपला लीड राखण्याचं काम अर्थात लीड मेंटेन करण्याचं काम केले जाते.
तुला बघायची मॅच? उभा राहा, उभा राहा. मॅच बघ, मॅच बघ, मॅच बघायची.
आणि इथं मात्र शुभम आणि त्याचा सहाय्यक खेळाडू आपण पाहतोय कशा प्रकारे हे आक्रमण परतवून लावण्यासाठी तयार. सामना संपण्यासाठी शेवटची 3 मिनिटे बाकी असताना एक प्रेशरवाला सामना असा दर्शवला जातोय आणि तोच मोठा खेळाडू असू शकतो जो संकटमय परिस्थितीमधून संघाला सावरण्याचं काम करतो, तो सोहम घडशी, ज्याची खेळी उपयुक्त होते का पाहायचंय. उत्तम दर्जाचा खेळ आणि इथं मात्र काय करतो सोहम बघूया, कारण शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या संघाला गुण घेणं गरजेचं आहे. मजबूत प्रकारच्या चढाईमधून गुण घेण्याची कला अर्जित करतो का, पॉइंट घेण्याच्या दृष्टीने जोरदार कमबॅक केलं जातं का पाहायचं आहे. आणि निश्चितच डुबकी मारली जाते, पण या डुबकीचं खंडन केलं जातं, डुबकी थांबवली जाते आणि पुन्हा एकदा असफल होतोय तो आई सुकाई देवी कुटरेचा सोहम गडशी. आणि आवश्यक म्हणून ज्यांनी निश्चितच काम आपलं
त्याला बनवत मारत होते
आपलं नाव कमावलेलं आहे. आणि सामना संपण्यासाठी शेवटची 2 मिनिटे बाकी असताना आपली पाल्य घडवण्यामध्ये ज्यांचा कोणी हात धरणार नाही. आणि मित्रांनो, अशाच प्रकारच्या स्पर्धेमध्ये सुद्धा ज्यांचा सिंहाचा वाटा असतो ते आदरणीय सुवरे सरांचं या स्पर्धेदरम्यान आपण निश्चितच मनपूर्वक हार्दिक स्वागत करूया. दरम्यान सामना संपण्यासाठी, या सामन्याची रंजकता वाढवण्यासाठी पुन्हा एकदा केदारनाथ आंबतखोल संघाकडून आर्यन फुटक मेगा फायनल मध्ये दाखल होण्यासाठी केवळ 2 मिनिटाचा कालावधी बाकी असताना अजूनही सामन्यामध्ये कमबॅक करण्यासाठी खूप मोठी लढत, अर्थात एक उत्तम दर्जाचा टॅकल, उत्तम दर्जाचे सुपर डुपर चढाईचं दर्शन या ठिकाणी नितेश करून होतं का पाहायचंय. दरम्यान एक उत्तम प्रकारची ही चढाई, पण इथं मात्र लगभग एक मोठं अंतर तयार केल्यानंतर कमबॅक करायला थोडासा उशीर होतोय. सामना संपण्यासाठी शेवटचं 1 मिनिट बाकी असताना मित्रांनो, ज्यानं या सामन्यामध्ये सर्वांच्या नजरे आपल्या बाजूने वळवण्याचं काम केलं, अर्थात या सामन्यामध्ये एक मोठी खेळी करून आपल्या संघाला महामुकाबल्यामध्ये दाखल करण्यासाठी सिंहाचा वाटा उचलला तो आर्यन फुटक आरामात चढाई पूर्ण करताना, कारण आपल्या संघाकडे लीड आहे. इथून मात्र आपण निश्चितच मोठ्या सामन्यामध्ये स्वतःला सिद्ध करणार, पण इथं मात्र कंट्रोल बिघडलं जातंय, नियंत्रण बिघडलं जातंय आणि संघाच्या बाहेर जाताना आपण पाहिलंय ते आर्यन फुटक याला. 16-26.
त्याला देतोय. अरे बाबा, अर्धा मिनिट राहिला. म्हणजे.
मी दिनेश गावडे. केवळ औपचारिकता बाकी आहे, कारण या सामन्यामध्ये जवळजवळ चित्र स्पष्ट होत आहे की निश्चितच मेगा फायनल मध्ये अर्थात महामुकाबल्यामध्ये दाखल होणारा दुसरा संघ ठरतोय तो चालू.